नमस्कार मित्रांनो, आनंदाची बातमी आलेली आहे शेतकऱ्यांसाठी. सरकारने सुरू केलेलं आहे कृषी डीडीएस पोर्टल. काय आहे हे पोर्टल, कशाविषयीची माहिती दिली जाणार आहे याच्यामध्ये, काय आहे डीडीएस, हे कृषी डीडीएस पोर्टल कशाबद्दलची माहिती देणार आहे आपल्याला, हे सर्व आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, कृषी डीडीएस पोर्टल केंद्र सरकारनं पीक व्यवस्थापनासाठी सुरू केलं. कृषी डीडीएस पोर्टल पीक व्यवस्थापनासाठी बघा काय म्हटलेलं आहे. केंद्र सरकारने पीक व्यवस्थापनासाठी म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाच्या व्यवस्थापनासाठी कृषी डीडीएस पोर्टल सुरू केलेलं आहे. काय आहे हे पोर्टल, चला याच्याविषयी माहिती जाणून घेऊया. केंद्र सरकारला डीडीएसच्या मदतीने अचूक माहिती मिळवता येणार आहे, अशी माहिती केंद्रीय राज्य कृषी मंत्री भगीरथ चौधरी, केंद्रीय राज्य कृषी मंत्री भगीरथ चौधरी हे आहेत. मंत्री चौधरी यांनी शुक्रवारी 16 तारखेला नवी दिल्ली येथे कृषी डीडीएसचं अनावरण केलेलं आहे. केंद्र सरकारनं पिकाचं व्यवस्थापन आणि उत्पादन वाढवण्यासाठी कृषी डीडीएस अर्थ Agriculture Decision Support System web portal launch केलं आहे. केंद्र सरकारनं कशासाठी, पिकाचं व्यवस्थापन आणि उत्पादक वाढवण्यासाठी कृषी डीडीएसचं म्हणजे ॲग्रिकल्चर डिसिजन सपोर्ट सिस्टम या वेब पोर्टलचं लॉन्च केलेलं आहे. काय आहे, पिकांचं व्यवस्थापन आणि उत्पादन वाढवण्यासाठी कृषी डीडीएस म्हणजे Agriculture Decision Support System web portal launch केलं आहे. याच्या मदतीनं सरकारला जी पिकाची माहिती आहे ती अचूक मिळणार आहे, अशी माहिती केंद्रीय राज्य कृषी मंत्री भगीरथ चौधरी यांनी दिल्ली येथे शुक्रवारी 16 तारखेला दिलेली आहे. केव्हा, काय करताना, तर कृषी डीडीएसचं अनावरण करताना दिलेली आहे. हवामान बदलाच्या काळात कृषी डीडीएस शेतकऱ्यांसाठी मोलाचा दगड ठरेल. हवामान जे बदलत आहे आपलं, कधी ऊन, कधी पाऊस, कधी थंडी, जे आपले ऋतुचक्र होतं ते सर्व बिघडलेलं आहे. या बदलांच्या काळात या डीडीएसच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी हा मोलाचा दगड ठरणार आहे, असा विश्वासही चौधरी यांनी व्यक्त केला आहे. कृषी मंत्रालयाने भारताच्या कृषी क्षेत्राचा वाढीला चालना देण्यासाठी अंतराळ तंत्रज्ञानाच्या भूमिकेवर राष्ट्रीय परिषद आयोजित केलेली आहे. म्हणजे कृषी क्षेत्राच्या वाढीला चालना देण्यासाठी कृषी मंत्रालयाने अंतराळ तंत्रज्ञानाच्या भूमिकेवर देखील परिषद आयोजित केली आहे. बघा, पुढे काय म्हणाले ते. चौधरी म्हणाले, या माध्यमाच्या मदतीने पिकांची अचूक माहिती, हवामानाचे नमुने, पाणीसाठा, भूजलाची पातळी आणि जमिनीच्या आरोग्याची माहिती मिळणार आहे. बघा, ह्या DDSच्या माध्यमातून आपल्याला पिकांची अचूक माहिती होणार आहे, हवामानाचा नमुना मिळणार आहे, काय हवामान राहणार आहे, थंड राहील, गरम राहील की पाऊस येईल, तसेच पाणीसाठा काय किती उपलब्ध आहे, भूजलाची पातळी, जमिनीत किती पाणी खोलपर्यंत आहे, त्याची पातळी किती आहे, तसेच जमिनीचं आरोग्य, जमीन सुपीक आहे, नापीक आहे, त्या क्षार जास्त आहे की कमी आहे, याला रासायनिक खताची आवश्यकता आहे की याला सेंद्रिय खत देणं योग्य आहे का, कशाची याला उपलब्धता करून देणं, या सर्वांची माहिती आपल्याला DDSच्या माध्यमातून मिळणार आहे, असा दावाही चौधरी यांनी केला आहे. कृषी DDSच्या मदतीने पिकांवरील संभाव्य कीटकांचा प्रभाव आणि हवामानातील घटनांची माहिती घेता येणार आहे. बघा, याच्या DDSच्या मदतीने आपल्याला पिकांवरचे कीटक येणार आहे, जो कीटकांचा प्रभाव होतो, अळीचा प्रभाव होतो त्याचा आणि हवामानातील घटनांचाही माहिती घेता येणार आहे. वेगवेगळ्या वर्षातील पीक नकाशेचं विश्लेषण करून पीक पद्धती समजून घेऊ शकतो. म्हणजे वेगवेगळ्या वर्षामध्ये आपण कोणकोणतं पीक घेतलं पाहिजे, त्या पिकाचं विश्लेषण करून आपण आता पुढच्या वर्षी कोणतं पीक घ्यायचं, कोणती पीक पद्धती वापरायची, मिश्र पीक पद्धती वापरायची का एक पीक पद्धत वापरायची की दोन पीक पद्धत वापरायची, म्हणजे एकच पीक घ्यायचं की दोन पीक घ्यायचं की दोनपेक्षा जास्त पिकं घ्यायचे, संयुक्त पीक पद्धती, अशानुसार त्यामध्ये आपल्याला विश्लेषण देखील करता येणार आहे. ही माहिती पीक फेरबदल पद्धती समजून घेण्यास मदत करते आणि विविध पिकांच्या लागवडीस प्रोत्साहन देऊन शाश्वत शेतीला चालना देते, असा दावाही अधिकाऱ्यांकडून करण्यात आला आहे. बघा, शाश्वत शेती, पारंपरिक शेतीकडून आपण शाश्वत शेतीकडे यामुळे जाणार आहोत, यामुळे आपल्याला प्रोत्साहन मिळणार आहे, असंही यामध्ये अधिकाऱ्यांकडून दावा करण्यात आलेला आहे. बघा, दुष्काळाची माहिती देखील यामध्ये मिळणार आहे आपल्याला. कृषी DDSच्या मदतीने दुष्काळावर लक्ष ठेवता येणार आहे. जो आपल्याला अतिदुष्काळ पडतो किंवा कमी दुष्काळ पडतो त्याच्यावर देखील आपण लक्ष ठेवू शकणार आहे. तसेच मातीची आर्द्रता, मातीने किती पाणी धरून ठेवलेलं आहे, किती त्याच्यात ओलावा आहे हे समजणार आहे. पाणी साठवण, जमिनीची पाणी साठवण्याची क्षमता किती आहे, पीक स्थिती काय आहे, तसेच कोरडेपणा आणि हवामानशास्त्र विभागाचे अंदाज याची माहिती रिअल टाईम माहिती मिळेल. म्हणजे आता जर तुम्ही 2 वाजता, 3 वाजता जर ते पोर्टल ओपन केलं तर तुम्हाला त्यावेळेला जी माहिती असेल तेच तिथे मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला 24 हवर ती माहिती मिळणार आहे. केंद्र सरकारकडे मातीचं आरोग्य कार्ड योजनेचा डाटा उपलब्ध आहे. त्यामुळे कृषी डीडीएस पोर्टलच्या मदतीने त्याचे विश्लेषण केल्यावर शेतकऱ्यांना पीक योग्यता आणि मृदा जलसंधारणाच्या उपाययोजना लागू करण्यासाठी याबाबत सल्ला देण्यात मदत होईल, असं कृषी मंत्रालयानं सांगितलं आहे. बघा काय म्हटलेलं आहे यामध्ये, जे दुष्काळ पडतो, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, त्याच्यावर देखील आपल्याला लक्ष ठेवता येणार आहे. मातीची आर्द्रता किती आहे, पाणी साठवून ठेवण्याची क्षमता किती आहे, पिकाची स्थिती कशी आहे, पीक चांगलं आहे काय, पीक कोमेजत आहे की पिकावर पिवळेपणा आलेला आहे की कोरडेपणा आला आहे, हे सर्व आपल्याला त्यामुळे माहीत पडणार आहे. तसेच हवामानशास्त्र विभागाचे अंदाज जे आहे ते आपल्याला रिअल टाईम मिळणार आहे. 2 वाजता तुम्ही तो पोर्टल ओपन केला तर तुम्हाला 2 वाजताच सर्व माहिती त्यामध्ये मिळणार आहे. केंद्र सरकारकडे जे आपले मातीचं आरोग्य कार्ड आहे, मातीचं जे त्यामधले जे खतं आहे, ज्यामध्ये मिश्रण जे आहे ते सर्व माहिती सरकारकडे आहे. त्याद्वारे ते कृषी DDS पोर्टलच्या मदतीनं त्याचं विश्लेषण करून शेतकऱ्यांना पीक योग्यता आणि मृदा जलसंधारणाच्या उपाययोजना देखील ते सुचवणार आहेत. मृदा जलसंधारण म्हणजे कोणतं पीक घ्यायचं, तसे मृदेतली आर्द्रता कमी करण्यासाठी कोणती उपाययोजना करायची, मृदेचं आरोग्य सुधारण्यासाठी कोणतं खत यूज करायचं, कोणत्या पद्धतीची पिकं लावायची, मिश्र पीक पद्धती की एकच पीक घ्यायचं की संयुक्त पीक घ्यायचं, 2 पिकं घ्यायची, आंतरपीक पद्धती वापरायची, कोणती वापरायची. तसेच जर उतार असेल तर उताराचे आडवी पीक आडवी हे काय म्हणतात त्याला बांधबंदिस्ती करणे, हे सर्व यामध्ये तुम्हाला माहिती देणार आहे, असं याविषयी कृषी मंत्रालयाने सांगितलेलं आहे. कृषी सचिव देवेंद्र चतुर्वेदी यांनी कृषी क्षेत्रातील अंतराळ तंत्रज्ञानाच्या फायद्याकडे देखील लक्ष वेधलेलं आहे. चतुर्वेदी म्हणाले, पिकांमध्ये रिमोट सेन्सिंग प्रणालीचा वापर वाढवण्याची गरज आहे. रिमोट सेन्सिंग प्रणालीचा वापर आपल्याला पिकांमध्ये करणे गरजेचं आहे, त्यामुळे त्यांनी त्यावर लक्ष केंद्रित करण्याची गरज व्यक्त केलेली आहे. बघा, अशा पद्धतीचं DDS बघा, अशा पद्धतीचं डीडीएस पोर्टल लॉन्च करण्यात आलेलं आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. या पोर्टलचा नक्कीच पुरेपूर फायदा घ्या आणि आपल्या हवामानाची आणि सर्व गोष्टीची माहिती मिळवून आपली शेती सुधारण्यावर भर द्या. धन्यवाद.